नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी Rohini Daund माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मॉर्निंगचा व्ह्यू होता, खूप छान वातावरण झालं होतं, धुकं प थोडं थोडं पडत होतं, असं वाटत होतं की पाऊस येत होता. मग मी व्यायामासाठी उठले. आजपासून मी व्यायाम करायला चालू केला आहे, कारण तब्येत जरा वाढलेली आहे म्हणून. मस्त असं निशंक होई रे मना तारक मंत्र लावलं स्वामी समर्थांचं. नंतर ते लावल्याच्या नंतर ब्रश वगैरे करून घेतला आणि नंतर मी लागले व्यायाम करायला. थोडासाच व्यायामाचा शूट केला आहे, थोडंसं असं मेडिटेशन केल्यासारखं पण केलं नंतर आणि व्यायाम पण केला. नंतर ते सगळं झाल्याच्या नंतर छान अशी रांगोळी काढून घेतली मी. आणि बघा कशी आली ते रांगोळी, ती मला नक्की तुम्ही नंतर कमेंटमध्ये सांगा सर्वजण. तर मी असं दरवाजाला हे नकली हाराचं तोरण लावलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि नंतर पूजेसाठी बसले. तर तब्येत खूप वाढलेली आहे, त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं नवीन रुटीन चालू करावं, व्यायाम वगैरे करून घ्यावा. सगळे देवा अगोदर धुवून वगैरे घेतले, सगळ्या देवांची पूजा करायची होती म्हणून. आणि सगळे देव धुवून घेतले आणि नंतर माझ्याकडे एक पीस आहे तर त्या पिसावर ठेवले, कारण देवाचं धुतलेलं जे काही पाणी आहे तर ते नंतर मंदिरमध्ये पडू नये आणि मंदिर काय होतं तर फुगतं नंतर. मग त्याच्यामुळं मी सर्व देवाचे द धुवून त्याच्यानंतर स्वच्छ असं त्याला पुसून नंतरच मी मंदिरामध्ये ठेवते. आणि मग जे काही पाणी आहे तर ते आपलं निसरून व्यवस्थित असं देवाची पूजा पण करता येते. नाहीतर मग काय होतं की बुरशी वगैरे येते, एखाद्या वेळेस चिरटं पण हे होतात. त्याच्यामुळे मी स्वच्छ असे देव पुसून घेतले आणि मग नंतर देवा मंदिरामध्ये ठेवून दिले. आणि तुम्हाला तर माहीतच आहे मॉर्निंगचं रुटीन म्हणजे कसं असतं की एकदम घाई गडबडीचं रुटीन आहे. सध्या जॉब वगैरे त्याच्यामुळं खूप जास्त लोड असतो. आणि मग मला मॉर्निंगचं काही मला म्हणजे कधी शूट करता येतच नाही, कारण ड्युटी वगैरे असते त्याच्यामुळं. पण माझे एक सबस्क्रायबर आहे श्वेता गंजम म्हणून, त्या ताई मला खूप वेळेस म्हणत होत्या की ताई मॉर्निंग रुटीन शेअर करा पूजेचं वगैरे. त्यांची इच्छा होती की मी पूजा कशी करते हे पाहण्यासाठी. आणि खूप छान अशा मला कमेंट वगैरे करतात, त्यांचा सपोर्ट खूप छान आहे मला. नंतर देवाला छान असं मी अष्टगंध वगैरे लावून घेतला आणि गोपीचंद पण लावून घेतला, कारण जे काही आपण कुंकू वगैरे लावतो त्यानं काय होतं तर देवाच्या जे काही मुकुट आहे त्याच्यावर सगळं असं उमटतं. नंतर मग देवघराच्या समोर पण रांगोळी काढून घेतली, मस्त असं स्वस्तिक काढलं आणि छान असं देवाचा दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावून घेतली. तुम्ही ह्या आवाजाला इग्नोर करा, कारण ही खऊ खडूस ओवी आहे ना, जेव्हाही मला आवाज टाकायचा असेल त्यावेळेस मुद्दामून असा गर्दा करते. आणि मी आले होते इकडे मावशीच्या घरी आणि ती पण इकडेच आली होती, त्यामुळे मग थोडंसं तिचा आवाज इग्नोर करा. आणि खूप गर्दा करत होती ती, त्याच्यामुळं मग म्हणलं जाऊ दे आता आपलं आपल्या आपल्या व्हिडिओला आवाज वगैरे टाकावा. तर माझा हा आजचा मॉर्निंग रुटीन कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मला तुमचं सपोर्ट आणि तुमचं प्रेम असंच असू द्या. तर सर्वांना बाय, काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. बाय.